अं, दादा, तुमचं नाव सांगा.
भारत विठ्ठल ठाकरे, राहणार कुतर्डो, पोस्ट आमनवाडी आणि मालेगाव तालुका, वाशिम जिल्हा.
तालुका मालेगाव. अच्छा. अं, बरं, हे हे जे आर पी शहात्तर आहे, अं, हे कोणी दिलं तुम्हाला?
हां. ते अं, सुनील आणि संतोष ठाकरे.
सुन सुनील संतोष ठाकरे
संतोष ठाकरे.
हां हां.
यांनी दिले. अं, हे आर पीची किती वेळ फवारणी केली तुम्ही?
मागच्या वर्षी दोनच वेळा केली तर रिझल्ट चांगला आला.
आणि आत
एकरी क्विंटल काय उत्पन्न झालं तुम्हाला?
एकरी सात क्विंटल.
म्हणजे मागच्या वर्षी सोयाबीनचा वापर करून, आरपीचा वापर करून एकरी सातचा तुम्ही ॲव्हरेज घेतला, बरोबर आहे.
हो.
मग सध्या जे तुम्हाला आता सध्या जे पीक दिसत आहे, हां, ते तुम्हाला चांगलं वाटते ना?
सध्या पीक हो चांगलंच वाटणार, चांगलं.
चांगलं रिझल्ट आहे ना? तर इतर जे शेतकरी तुमच्यासारखे जे आहेत समजा, जे समजा जे आपले शेतकरी आमच्या जवळपासचे नातेवाईक आहेत किंवा शेतकरी आहेत, त्यांनी औषध वापरायला पाहिजेत का?
हां हां. वापरायला पाहिजेत बा, आपण शंभर टक्के गॅरंटी आहे आपल्याला.
शंभर टक्के गॅरंटी वापरायला पाहिजे.
हो, वापरायला पाहिजे, कारण मागच्या वर्षी जे म्या रिझल्ट दाखवलेला आहे या औषधीनं, तर तीन पिकं काढले म्या, म्हणजे सोयाबीन आणि तूर चौदा चौदा आणि भुईमुग पण चौदाच.
ठीक. हां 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 हम्म, हम्म.
अच्छा.
भुईमुगला चौदा, एकरी चौदा आवरेज घेता तुम्ही.
एकरी चौदा नाही, म्हणजे एकरी दोन एकरातनी.
आपला आर पी चौदा क्विंटल म्हणजे एकरी सातचा तुम्ही आवरेज घेतला.
हां, सात सात. हां,
ठीक आहे. म्हणजे सध्या आर पी तुम्ही समाधानी आहे का?
समाधान.
ठीक आहे, धन्यवाद.
बरं, सोयाबीनवर किती वेळ फवारणी केली आत्ता तुम्ही? या एक एकच वेळ.
सध्या एकच वेळ केली. हां,
अं, एक वेळ फवारणी केल्यानंतर तुम्हाला यातनी काय अनुभव आला या सो सोयाबीनवर?
अनुभव शंभर टक्के अनुभव आहेच ना.
मग तुम्हाला काय वाटते, वाढ गेली समजा, वाढ समजा माल बी बरोबर लागलाय,
वाढ भरपूर वाढ, माल हो, माल शेंगा भरपूर आहेत.
म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट आला याच्यामध्ये.
हां, बुडापासून शेंगा आहे. हे किती एकर आहे मग तुमचं?
अडीच एकर.
अडीच एकराचं. ठीक आहे, धन्यवाद.